नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 6 जुलै मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. श्रावणानिमित्त ST महामंडळानं आता एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत राज्यातील विविध तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची संधी प्रवाशांना ST महामंडळातर्फे देण्यात येणार आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या विविध आगारातून श्रावण महिन्यादरम्यान तीर्थक्षेत्री जाण्यासाठी श्रावणात ST संगे तीर्थयात्रा हा अभिनव उपक्रम 5 ऑगस्टपासून सुरू करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मागील काही दिवसात देशातील महागाई चांगलीच वाढली असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. मात्र आता या सगळ्यात सरकारकडून नागरिकांना थोडासा दिलासा दिला आहे. कारण सरकारच्या नवीन धोरणामुळे सध्या डाळीच्या दरात घसरण होत आहे. एका वर्षाहून अधिक काळ झाला महागाई दर हा 10% वर आहे. किमती घटल्याने महागाईचा दरही कमी होणार असल्याची शक्यता सरकारने व्यक्त केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही महिन्यांपासून राशन दुकानात असलेल्या ई-पॉज मशीनमध्ये वारंवार बिघाड होत आहे. त्यामुळे राशन धान्य वितरण व्यवस्था ठप्प झाली. परिणामी लाभार्थी आणि दुकानदार त्रस्त झाले. याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही यावर कोणताच तोडगा काढण्यात आला नाही. त्यामुळे स्वस्त धान्य दुकानदार राज्य संघटनेने घेतलेल्या निर्णयानुसार 5 ऑगस्ट रोजी वाशिम जिल्ह्यातील दुकानदारांनी आपल्या मशीन तहसीलदारांच्या सुपूर्द केल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले भीमाशंकर हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात स्थित आहे. अतिशय घनदाट अरण्याने वेढलेल्या या ठिकाणी जवळजवळ वर्षभर पर्यटकांचा राबता असतो. पावसाळ्यात तसेच श्रावणात तर या ठिकाणी विशेष गर्दी पाहायला मिळते. मात्र सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर हे आध्यात्मिक पर्यटन स्थळ 2 महिन्यांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. येत्या 30 सप्टेंबरपर्यंत हे ठिकाण पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय वन विभागाने घेतला आहे. भीमाशंकर अभयारण्य क्रमांक 1 चे वन परिक्षेत्र अधिकारी वसंत चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील 642 कोर्सेसना 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या पाल्यांच्या मुलींना अर्धी फी माफ होती. आता ती संपूर्ण फी माफ करण्यात आली आहे.
तसा GRही काढण्यात आलेला आहे. महाविद्यालयाकडून फीची मागणी करण्यात आली तर त्या संबंधित संस्थांची संलग्नता तात्काळ रद्द करण्यात येईल. मुलींसाठी लवकरच टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात येणार आहे. महाविद्यालयाच्या तपासणीसाठी 10 जणांची टास्क फोर्स तयार करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून पूरबाधित नागरिकांशी संवाद साधला. पुराचा धोका कायमस्वरूपी दूर करण्याकरिता तसेच पूरपरिस्थितीच्या अनुषंगाने निर्माण होणाऱ्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासनाच्या वतीने नवीन धोरण आणण्यात येईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाटील इस्टेट, शिवाजीनगर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय, PMC colony, Wakdewadi, जुनी सांगवी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मनपा शाळा, एकतानगर, सिंहगड रोड, खडकवासला येथे भेट देऊन रहिवासी तसेच स्थलांतरित नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उद्धव ठाकरे यांचा पुढील 3 दिवस मुक्काम खासदार संजय राऊत यांच्या दिल्लीतील निवासस्थानी असणार आहे. संजय राऊत यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यासाठी विशेष तयारी करण्यात आली आहे. पुढील 3 दिवस उद्धव ठाकरे अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत.